नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. CAPF Central Arm Police Force. तर पहा मित्रांनो, CAPF केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात मित्रांनो 1526 जागांसाठी मित्रांनो भरती निघालेली आहे आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त 12वी पास लागते. महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि ऑनलाईन पद्धतीने जे मित्रांनो CAPF Central Arm Police Force या भरतीचे जे फॉर्म आहे मित्रांनो, हे 9 जून 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे सुरू झाले आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 8 जुलै 2024 आहे. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो हे भरती निघाली आणि या भरतीमध्ये जे मित्रांनो जवळपास जे या ठिकाणी 6 प्रकारचे पद आहे. तर यामध्ये पहा मित्रांनो, CRPFमध्ये 288 जागा आहे, त्याचबरोबर BSFमध्ये 302 जागा आहे, त्याचबरोबर ITBPमध्ये 163 जागा आहे, त्याचबरोबर CISFमध्ये 496 जागा आहे, त्याचबरोबर SSBमध्ये 5 जागा आणि आसाम रायफलमध्ये 35 जागा आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये सर्वात मित्रांनो मजेची गोष्ट म्हणजे की या भरतीमध्ये सर्वात आधी जे मित्रांनो फिजिकल होणार आहे, सर्वात आधी ग्राउंड होणार आहे. तर ही भरती मित्रांनो त्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट आहे ज्यांचं फिजिकल चांगलं आहे, ज्यांची फिजिकलची तयारी अगोदरपासून चालू आहे, जे पण विद्यार्थी आर्मी भरतीची तयारी करते, पोलीस भरतीची तयारी करते, तर त्यांच्यासाठी ही भरती जी आहे मित्रांनो बेस्ट आहे. तर सर्वात अगोदर जे मित्रांनो फिजिकल होणार आहे, मैदानी चाचणी होणार आहे. ठीक आहे, आणि मैदानी चाचणी कुठं होणार आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, महाराष्ट्रामध्ये कुठं होणार आहे. तर या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. या भरतीमध्ये फिजिकल किती आहे, उंची किती लागणार आहे, छाती किती लागणार आहे, ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, टायमिंग किती भेटणार आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, सिलेक्शन प्रोसेस काय, वयोमर्यादा काय आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner YouTube चॅनलवर मी गोपाल अनखडे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो, CAPF केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात जे मित्रांनो 1526 जागांसाठी ही भरती चालू आहे. ठीक आहे, तर फॉर्म भरणे 9 जून पासून झालं आहे मित्रांनो, फॉर्म भरणे सुरू झाले आहे, शेवटची तारीख 8 जुलै 2024 आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. तर या भरतीमध्ये मित्रांनो तुम्हाला प्रेफरन्स सुद्धा निवडता येते. तर सर्वात पहिला मित्रांनो प्रेफरन्स कोणता तुम्हाला टाकायचा आहे, जसं SSC GD भरतीमध्ये प्रेफरन्स टाकता येते तसंच मित्रांनो या भरतीमध्ये प्रेफरन्स टाकता येते. तर या भरतीमध्ये सर्वात पहिला जो प्रेफरन्स तुम्हाला टाकायचा आहे तो आहे मित्रांनो CISF टाकता, कारण की CISF एकदम मित्रांनो शाही ड्युटी आहे, कारण की एअरपोर्ट झालं तर असे चांगल्या ठिकाणी ते ड्युटी असते CISFची, ठीक आहे. त्यात तुम्हाला CISFच टाकायचा आणि दुसरं जर तुमच्या मतानं तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, माझं जे चांगलं आहे ते सांगणं माझं काम आहे. ठीक आहे, तर पहा 12वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येते, महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर पहा भरतीमध्ये जे वयोमर्यादा ठेवण्यात आला आहे तर 18 ते 25 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येते. SC STला 5 वर्षे सूट आहे, OBCसाठी 3 वर्षे सूट आहे. ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी 18 ते 25 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. SC ST कॅटेगरीचे मुलं 18 ते 30 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. OBC कॅटेगरीचे मुलं 18 ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर जे मित्रांनो आपण फीचा जर विचार केला तर जनरल OBC EWS कॅटेगरीसाठी 100 रुपये या भरतीमध्ये फी ठेवण्यात आली आहे आणि SC ST कॅटेगरीला जे मित्रांनो या भरतीमध्ये फी नाही. तर तुम्ही जर SC ST कॅटेगरीचे असाल तर आवर्जून फॉर्म भरा, कारण की फी नाही मित्रांनो या भरतीमध्ये.
जनरल OBC EWS कॅटेगरीचे जरी तुम्ही असाल तरीसुद्धा फॉर्म भरा, कारण की 100 रुपये फी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एखादी भरती निघते तर त्याची जे मित्रांनो फी 1000 1000 900-900 रुपये असते. ठीक आहे. CAPF central arm police force या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे तर सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये तुमचं फिजिकल होणार आहे फॉर्म भरल्यानंतर, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर जे मित्रांनो पुढील प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे. तर पहा CAPF central arm police force या भरतीमध्ये फिजिकल आहे, ग्राउंड आहे. तर या भरतीमध्ये जे उंची लागते तर पुरुष उमेदवारांसाठी उंची यामध्ये 165 सेंटीमीटर लागते. महिला उमेदवार जर असाल तर महिला उमेदवारांसाठी उंची फक्त 150 सेंटीमीटर लागते. आणि तुम्ही जर ST कॅटेगरीचे पुरुष उमेदवार जर असाल तर ST कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांसाठी 162.5 सेंटीमीटर उंची लागते. छाती या भरतीमध्ये 77 सेंटीमीटर पाहिजे, फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे. ST कॅटेगरीच्या पुरुष उमेदवारांसाठी छाती या भरतीमध्ये 76 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर आपण फिजिकलचा जर विचार केला मित्रांनो CAPF central arm police force या भरतीमध्ये, तर या भरतीमध्ये जे मित्रांनो एकच इव्हेंट आहे. ठीक आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर रनिंग आणि 1600 मीटर रनिंगसाठी 6.5 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी या भरतीमध्ये 800 मीटर रनिंग आहे. 800 मीटर रनिंगसाठी महिला उमेदवारांना जो टायमिंग भेटणार आहे 4 मिनिट 45 सेकंदपर्यंत टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे. तर खूप ज्या मित्रांनो चांगला तुम्हाला या ठिकाणी ग्राउंडसाठी टायमिंग भेटणार आहे. तर आतापासून फिजिकलची तयारी चालू ठेवा. तर चांगली मित्रांनो ही भरती निघत आहे, भरती निघालेली आहे मित्रांनो. ठीक आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस भरतीचं या ग्राउंड कुठं होणार आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्येच मित्रांनो होणार आहे. तर नागपूर या ठिकाणी मित्रांनो फिजिकल होणार आहे, ग्राउंड होणार आहे. नागपूरमध्ये मित्रांनो CRPFचं सेंटर आहे, तर त्या ठिकाणी मित्रांनो तुमचं फिजिकल होणार आहे CAPF central arm police force या भरतीचं. ठीक आहे. तर पहा 1526 जागांसाठी ही भरती निघाली आहे मित्रांनो. सर्वात आधी तुमचं जे मित्रांनो फिजिकल होणार आहे. ठीक आहे. तर ज्यांचा सुद्धा या ठिकाणी फिजिकलची चांगली तयारी आहे तर नक्कीच या भरतीमध्ये फॉर्म भरा मित्रांनो. ठीक आहे. तर ऑफिसरचे पद आहे या भरतीमध्ये सिलेक्शन जरी झालं तुम्हाला मित्रांनो कॉम्प्युटरवरच काम करावं लागणार आहे, ऑफिसमध्येच काम करावं लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये फिजिकल झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं असणार आहे मित्रांनो लेखी परीक्षा. तर लेखी परीक्षा असणार आहे मित्रांनो 100 मार्काची. लेखी परीक्षेमध्ये क्लेरिटिव्ह ॲप्टिट्यूडचे मित्रांनो 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर जे आहे मॅथचे गणिताचे 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, रिझनिंगचे 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, हिंदी व्याकरणचे मित्रांनो 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, कॅम्प्युटरचे 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 प्रश्न मित्रांनो परीक्षेला विचारले जाणार आहे. आणि तुम्हाला जो पेपरसाठी टायमिंग भेटणार आहे तो मित्रांनो 2 घंट्याचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे. आणि निगेटिव्ह मार्किंगचा जर विचार केला तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे मित्रांनो या भरतीमध्ये. ठीक आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती निघाली आहे तुमच्यासाठी. तर पहा मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नाही, तुक्के वगैरे तुम्हाला मारायचे, कारण की या भरतीमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. तर निगेटिव्ह मार्किंग जर असते तर जे तुमचे प्रश्न बरोबर असते ते जे मित्रांनो मायनस झाले असते, पण या भरतीमध्ये मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग आहे, सर्वच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडून यायचे आहे. ठीक आहे. तर चांगला मित्रांनो चांगली जी आहे हे भरती निघाली आहे CAPF central arm police फोर्सची. ठीक आहे. तर त्याचबरोबर या भरतीमध्ये जर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला पगारसुद्धा 25,000पासून स्टार्ट होणार आहे, तर 81,000पर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे. तर पहा, महाराष्ट्रामध्येच मित्रांनो आपल्या फिजिकल होणार आहे नागपूरमध्ये, ठीक आहे. त्याचबरोबर लेखी परीक्षासुद्धा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्येच होणार आहे. तर या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे, सर्वात आधी तुमची जी मित्रांनो फिजिकल होणार आहे ग्राउंड, त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमची लेखी परीक्षा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुमची यामध्ये टायपिंग असणार आहे. तर टायपिंग यामध्ये किती मागितले, तर इंग्रजी जी टायपिंग मागितले हे मित्रांनो 35 शब्द प्रति मिनिट यामध्ये मागितले. त्याचबरोबर मराठी टायपिंग जे मित्रांनो 30 शब्द प्रति मिनिट यामध्ये मागितलेली आहे, ठीक आहे. सर्वात आधी फिजिकल, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं टायपिंग होणार आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुमचं जे आहे या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि पाचव्या टप्प्यामध्ये तुमचं मेडिकल होणार आहे. तर अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे मित्रांनो CAPF central arm police force CAPF केंद्रीय पोलीस सशस्त्र दल, ठीक आहे. तर या भरतीची तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची सिलेक्शन प्रोसेस आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती निघालेली आहे. तर फिजिकलची तयारी चांगली चालू द्या जबरदस्त, कारण की या भरतीमध्ये ज्या मित्रांनो सर्वात आधी ज्या मित्रांनो फिजिकल आहे आणि फिजिकलसाठी सुद्धा तुम्हाला चांगला टायमिंग या ठिकाणी भेटत आहे. 1600 मीटर रनिंगसाठी 6.5 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी सुद्धा या भरतीमध्ये 800 मीटर रनिंगसाठी 4 मिनिट 45 सेकंदपर्यंत या ठिकाणी टायमिंग आहे. तर आतापासून चांगला चांगले जे मित्रांनो पुस्तक घेऊन घ्या CAPF central arm police force या भरतीचे आणि आतापासून मित्रांनो अभ्यासाला लागा, आतापासून तयारीला लागा. चांगली जे मित्रांनो हे भरती निघाली आहे 1526 जागांसाठी CAPF central arm police फोर्सची जे मित्रांनो हे भरती निघालेली आहे. तर फॉर्म भरणे जे मित्रांनो हे लक्षात ठेवा. तर फॉर्म भरणे 9 जूनपासून फॉर्म भरणे सुरू झाले आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 8 जुलै 2024 आहे, ठीक आहे. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. CAPF central arm police force भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट देत राहणार आणि अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.